माझं स्वप्न नसून माझ्या आईचं स्वप्न होतं की मी सायंटिस्ट बनावा. जर आठ ते दहा तास काम करून तीनशे रुपये जर वाचवण्यासाठी शेतकरी काम करत असेल तर एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासाला जर संधी भेटली तर त्यांना नक्कीच दहा पंधरा तास अभ्यास करायला काय हरकत नाही. कारण का तीनशे रुपयासाठी आठ तास काम करतात, तर मला जर हा मौका भेटला तर मला अभ्यासाचा योग्य वेळ दिला पाहिजे, याची मला जाणीव झाली. मी अभ्यासाला सुरुवात केली.
ती तो I I T GATE crack करायच्या वेळेला आठ महिने जवळजवळ त्यानं स्वतःला त्या घरामध्ये त्यानं स्वतःला कोंडून घेतलेलं होतं.
तुम्ही संघर्ष बघितलाय त्याचा.
त्याचा तो संघर्ष तिथं आम्हाला समोर आला
बर बर
बाबा भाभा जहांगीर यांनी कसं न्यूक्लिअर पॉवरची रचना केली, त्यातूनच मला एक तिथून प्रेरणा भेटली. डॉक्टर अनिकेत बोबडे यांनी मला एक झाडाच्या बुंद्यासारखा पाठिंबा दिलाय, बाबा तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी. याच्यामुळं मी इथेपर्यंत पोचलेलो आहे. मी तर कधीच प्रॉपर नाही राहिलो, ॲज अन ॲव्हरेज स्टुडंट आहे आणि मी इथपर्यंत पोचलेलो. तर मी जर करत असेल तर आपल्या राज्यातला किंवा आपल्या सांगली जिल्ह्यातला कुठलाही विद्यार्थी इथेपर्यंत पोहोचू शकतो.
की तुम्ही मुलांच्यासाठी किमान दिवसातला एक तास वेळ द्या,
बरोबर आहे. हां,
एक तास वेळ द्या की ते त्यांचं नक्कीच पुढचं भवितव्य घडू शकेल. एक तास, पण दिवसातला एक तास मुलांच्यासाठी म्हणून द्या.
नमस्कार, मी संकेत पाटील, आपण पाहताय Right Angle. संकेत, पहिल्यांदा तर तुझं मनापासून खूप खूप अभिनंदन, कारण जिथं प्रत्येक मुलाची इच्छा असते की इथं काम करायची, प्रत्येकाला संधी भेटत नाही, ती तुला मिळाले.
खूप धन्यवाद.
काय वाटतं या यशाबद्दल तुला? पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया काय आहे तुझी?
मला सध्या खूप आनंद होतोय की एखादी एक्झाम इंटरव्ह्यू क्रॅक करून एक चांगल्या पोस्टला ॲज अ ग्रेड ए पोस्टला माझं सिलेक्शन झालं आहे, याचा खूप खूप आनंद आहे पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि माझ्यापेक्षा माझ्या आईवडिलांचे पण खूप धन्यवाद करतो की ते कालवीत माझ्यासोबत आहे. येस.
तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, महाविद्यालयीन शिक्षण कुठं? अगदी थोडक्यात सांग, महाविद्यालयीन शिक्षण, अगदी प्राथमिक शिक्षण.
ओके, मी पहिली ते चौथी बालशाळा तासगावमधून केली, पाचवी ते दहावी भारती विद्या मंदिर तासगावमधून, अकरावी बारावी मी एच जी एम कॉलेज कराडमधून केलं, बी टेक मी केमिकल इंजिनिअरिंगमधून P U P I T Sangli कॉलेजमधून केलं आणि त्याच्यानंतर मी गेट एक्झाम क्रॅक करून मी I I T गांधीनगरमधून मास्टर्स केलेलं आहे.
अ, अणुसंशोधक केंद्रात संशोधक म्हणून जायचं तुला कधी वाटलं आणि तू कधीपासून तयारी केलीस?
ओके, याचं महत्त्वाचं म्हणजे हे माझं स्वप्न नसून माझ्या आईचं स्वप्न होतं की मी सायंटिस्ट बनावा. मग तीन वर्षापासून हे मी प्रयत्न प्रयत्न करत होतो, तीन वर्षापासून याची मी एक्झाम देत होतो.
तुला पहिल्यांदा कुठं वाटलं की बाबा कुठं जाहिरात बघितलीस?
आणि जेव्हा गेटचा अभ्यास बी टेक झाल्यानंतर जेव्हा गेटचा I I टीसाठी अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबांनो अणुसंशोधन केंद्र याच्यामध्ये डिफरंट डिफरंट टाईप्स आहेत, हे उलगडीस आलं, मला हे दिसून आलं की असंही काहीतरी असतं, इंडियन सायंटिस्ट अशा गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर आजकालच्या वेबसिरीजमध्ये पण दिसून येतं की बाबा भाभा जहांगीर यांनी कसं न्यूक्लिअर पॉवरची रचना केली, त्यातूनच मला एक तिथून प्रेरणा भेटून गेली.
तुझी घरची पार्श्वभूमी शेतकरी कुटुंबातली.
हो.
शेतकरी कुटुंब म्हटलं तर अठरा विश्व दारिद्र्य मानलं जातं. त्या परिस्थितीत अं, कसं हे पेललंस तू सगळे शिवधनुष्य?
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी दहावीपासून शिक्षण चालू होतं तेव्हा मीही शेतामध्ये काम करत होतो. मला एक जाणीव होती, सर्वसामान्य शेतकरी दोनशे तीनशे रुपये वाचवण्यासाठी आठ ते दहा तास काम करतोय.
बरोबर.
जर आठ ते दहा तास काम करून तीनशे रुपये जर वाचवण्यासाठी शेतकरी काम करत असेल तर एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासाला जर संधी भेटली तर त्यांना नक्कीच दहा पंधरा तास अभ्यास करायला काय हरकत नाही. कारण का तीनशे रुपयासाठी आठ तास काम करतात, तर मला जर हा मौका भेटलाय तर मला अभ्यासाचा योग्य वेळ दिला पाहिजे, याची मला जाणीव झाली, मी अभ्यासाला सुरुवात केली.
अभ्यास करताना कधी जर तू अपयश आले असेल, ते अपयशाला अ, मागं टाकून तू पुढे कसं गेलास?
हो. ओके, अपयश भरपूर येत गेले, कारण का मी हाही आज बार्कची सायंटिस्ट जी एक्झाम क्रॅक केली बार्कवाली, याच्या ऑलरेडी मी दोन वेळा फेल झालेलो आहे. हर फेल्युरिटी नंतर एक डिमोटिवेशन.
तिसऱ्या अटेम्प्टमध्ये तू success झालायस.
हो, मी तिसऱ्या अटेम्प्टला सक्सेसफुल झालेलो आहे. आणि ह्या हर एका फेल्युरिटीमध्ये एक बॅकबोन म्हणून कोणतरी असतं. या ठिकाणी मी माझ्या भावाचा प्रामाणिकपणे उल्लेख करतोय की डॉक्टर अनिकेत बोबडे यांनी मला एक झाडाच्या बुंद्यासारखा पाठिंबा दिलाय, बाबा तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, ह्याच्यामुळं मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
अ, अनुसंशोधन केंद्रातील वाटचाल तुझी कशी असेल पुढं आणि तू कुठल्या क्षेत्रात संशोधन करणार आहेस यापुढं?
ओके, माझं आत्ता as a Indian scientist grade A and scienti scientific officer C लेवलला पोझिशन आहे. Total A B C D E F पर्यंत फायनल असतं. जसं की तुम्ही समजू शकता जे आपले A P J Abdul Kalam sir आहेत ते एफ ग्रेडचे सायंटिस्ट आहेत. तसं माझं आता सी ग्रेडला आहे. आणि मी आत्ता इंडियामध्ये जसं की तीन पर्सेंट फक्त न्यूक्लिअर एनर्जी, आपल्यामध्ये जी लाईट आहे त्यामध्ये फक्त तीन पर्सेंट न्यूक्लिअर एनर्जी आपल्या न्यूक्लिअर फॉर्ममधून येते, बाकी सगळ्या ओएन किंवा सोलारमधून येते.
येस. येस.
तर त्यामध्ये तीन पर्सेंटची इफिशियन्सी कशी आपण वाढवल, त्याचबरोबर अणु संशोधन केंद्रामध्ये बाबा एक न्यूक्लिअर टू थर्टी फाईव्ह हा एक घातक एलिमेंट असून त्याच्यापासून कसं संरक्षण करता येईल याचा मला अभ्यास करावा लागेल.
गावातील आणि राज्यातील इतर विद्यार्थ्यांना तू काय सांगशील?
मी त्यांना एकच सांगू इच्छितो, मी कधी आतापर्यंत टॉपर नाहीये, मी कधी नव्वद शंभर टक्के मला कधीही पडलेले नाही. मी ॲज अ मी ॲव्हरेज स्टुडंट आहे, सत्तर ते ऐंशी टक्के मला पडणारे मार्क आहेत.
म्हणजे ॲव्हरेज स्टुडंट आहे,
मला दहावीला त्र्याऐंशी टक्के मार्क आहेत, बारावीला चौसष्ट टक्के मार्क आहेत. पण जिद्द ठेवा, आईवडिलांचं स्वप्न बघा, आईवडिलांचं कष्ट बघा, मीही तेच केलं.
म्हणजे ॲव्हरेज स्टुडंट सुद्धा हा यशाचा मार्ग गाठू शकतात.
हा आव मी तर हेच म्हणतो की मी तर कधीच टॉपर नाही राहिलो, ॲज अन ॲव्हरेज स्टुडंट आहे आणि मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर मी जर करत असेल तर आपल्या राज्यातला किंवा आपल्या सांगली जिल्ह्यातला कुठलाही विद्यार्थी इथपर्यंत पोहोचू शकतो.
तुझ्या या यशात शिक्षकांचा आणि मार्गदर्शकांचा काय वाटा आहे?
सगळ्यात महत्त्वाचं की इथपर्यंत पोहोचण्यामागं शिक्षकांचाच एक खूप मोठा वाटा आहे. माझं दहावीपर्यंत जेव्हा मी एक कोचिंग लावलेलं की एम एस पाटील सर असतील, त्यांनी एकच सांगितलेलं की संकेत कोणत्याही क्षेत्रात जा, पण त्या क्षेत्राचा पुरेपूरपणे तुझा अभ्यास असला पाहिजे. आज मी केमिकल क्षेत्रामध्ये मास्टर्स आहे आणि त्या केमिकल क्षेत्राचा मी खरोखर पुरेपूरपणे स्टडी करून मी बार्कपर्यंत पोहोचलेलो आहे.
येतो तुझ्याकडे मी परत.
संकेतच्या आई वडिलांशी आपण बोलूया. खरं तर आम्ही तुमचा पहिल्यांदा जो व्हायरल व्हिडिओ बघितला, ज्यावेळी संकेत ते डिग्री घेऊन येतो, ज्यावेळी ते हॉटेलचं दार उघडलं जातं त्यावेळी बऱ्यापैकी डॉक्टर सांगतात की तुम्हाला अशीच निवड झालेली आहे, तुम्हाला तोपर्यंत काही माहीत नव्हतं, बरोबर आहे का?
माहीत नव्हतं ना.
आणि ज्यावेळी ते सगळा प्रसंग घडला, आमच्या सुद्धा डोळा कडा ओलावल्या गेला तुमचं ते सगळं बघून अश्रू वगैरे, पहिली प्रतिक्रिया काय होती त्यावेळी तुमची?
एकत्रित आमच्या डोळ्यासमोर फक्त त्यानं जो अभ्यास करत असताना जे कष्ट घेतले, अगदी तो I I T gate crack करायच्या वेळेला आठ महिने जवळजवळ त्यानं स्वतःला त्या घरामध्ये त्यानं स्वतःला कोंडून घेतलेलं होतं.
तुम्ही संघर्ष बघितलाय त्याचा?
त्याचा तो संघर्ष तिथं आम्हाला समोर आला.
बर बर. लहानपणापासून संकेत कसा होता, त्याचं बालपण कसं गेलं, त्याच्यातले काय तुम्हाला गुण दिसले त्यावेळी?
त्याला प्रत्येक नवीन घो घडणाऱ्या गोष्टीमध्ये त्याला इंटरेस्ट असायचा. शेतीमध्ये कर असताना देखील माझी स्वतःची द्राक्ष बाग आहे, तर त्याला द्राक्ष बागेमध्ये देखील जिज्ञासा असायची की तो मला पहिल्यांदा तो तो चौथीत असताना त्यानं तो मला औषध मारू लागलाय लहानपणापासून.
लहानपणापासून
आणि त्याचं कसं असायचं की हे औषध कशावर काम करते, जिज्ञासा होती होती तिची, त्याच्यात केमिकल कंपोजिशन काय आहे ह्या गोष्टीमध्ये तो जिज्ञासू असायचा की ह्याच्याऐवजी आपण दुसरं कुठलं वापरू शकतोय का.
जिज्ञासा होती.
मी प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची एक जिज्ञासू वृत्ती होती.
मग तुम्ही शेतकरी आहे तुम्ही म्हणलं, तुमचं शिक्षण काय झालंय?
पहिल्या मी D A E D B M आहे,
सुशिक्षित आहात
मी सुशिक्षित आहे, पण मी माझं इंटरेस्टेड जे एरिया आहे तो शेती आहे, द्राक्ष बाग हा माझा इंटरेस्टिंग आहे, म्हणून मी या क्षेत्रामध्ये पडलोय, अशा पद्धतीनं आहे.
या तुम्ही स्वतः शेतकरी आहात, पण त्याचं शिक्षण करताना पैसा लागला असेल किंवा आणि काय असेल त्यावेळी कसं केलं सगळं मॅनेज कसं केलं? कारण शेतकऱ्याला एवढं सोपं नसतं सगळं करणं.
नाही, शेतकऱ्याला हे सोपं नसतंय हे खरं आहे, पण नियोजन ह्या गोष्टीवर माझा जास्त भर होता. प्रत्येक गोष्टीचं नियोजन करत होतो.
होय की, बरोबर आहे, नियोजन आहे, पण पैशापुढे काय चालत नाही असं म्हणतात ना.
नाही, पैशाचं देखील नियोजन कसं, आपलं इन्कम किती आहे आणि याच्यामध्ये आपण खर्च किती करणार आहोत, इतकंच काय आम्ही आमच्या द्राक्ष बागेच्या प्रत्येक झाडावरती आपला होणारा खर्च किती आणि त्या झाडापासून मिळणारा आपल्याला इन्कम किती,
बर, तुमचं सूक्ष्म निरीक्षण होतं.
इत इतपत आम्ही दोघं जण, मी पती पत्नी दोघं जण त्याच्यावरती अभ्यास करत होतो की प्रत्येक गोष्टीवरती ह्या झाडापासून आपल्याला इन्कम किती आहे आणि याच्यावरती आपण खर्च किती करतोय. आणि मायक्रो बॅलन्सिंग इतपत आम्ही काम केलेलं आहे.
अ, संकेतच्या आईकडे जाऊया. संकेत आता बोलता बोलता म्हटला की ही माझी इच्छा नसून माझ्या आईची इच्छा होती. आज मुलाने इच्छा पूर्ण केली, काय वाटतंय?
खूप आनंद वाटतोय त्याच्याबद्दल.
बर,
खूप आनंद.
कधी काय संकेतला आरडाओरडा केला होता कधी शिक्षणासाठी किंवा कशासाठी?
नाही, नाही, तो खूप शांत होता.
कधी पहिल्यापासूनच नाही?
कधीही करावा लागला नाही. तो जो मी जसं सांगेल त्याप्रमाणे तो ऐकायचा, त्याप्रमाणे तो करायचा आणि प्रत्येक ठिकाणी मला कामाला सहभागी माझ्याबरोबर असायचा तो. प्रत्येक कामात तो सहभागी माझ्याबरोबर असायचा.
शेतकऱ्याचा मुलगा काही करू शकतो असे म्हण होती, पण ते आता सत्यात उतरलेलं आहे.
नक्कीच, नक्की नक्कीच
अगदी सात वर्षापासून तो माझ्यासोबत सर्व कष्ट करत होता.
बागेतील कामं वगैरे आता
स
सगळीच, नक्कीच.
अनिकेतचे पप्पा म्हटले तसं.
सगळी कामं करत होता तो.
तुमच्या मुलाच्या यशामागं नेमकी कोणती प्रेरणा होती आणि तुम्ही इतर पालकांना काय सांगू इच्छिता?
मी इतर पालकांना एक सांगू शकतो सांगू सांगू इच्छितो की तुम्ही मुलांच्यासाठी किमान दिवसातला एक तास वेळ द्या.
बरोबर आहे. हा,
एक तास वेळ द्या की ते त्यांचं नक्कीच पुढचं भवितव्य घडू शकेल. एक तास, पण दिवसातला एक तास मुलांच्यासाठी म्हणून द्या.
दिवसातील एक तास मुलांनी पालक पालकांनी मुलांसाठी दिला पाहिजे.
एक तास पालकांनी दिलाच पाहिजे.
अ, अ, संकेतचा जो मोठा भाऊ आहे तो एम एस आहे. अ, सं-, अनिकेत, काय वाटतंय नेमकं हे यशाबद्दल तुला? की आता तोच म्हटला की बॅकबोन माझा भाऊ आहे, या यशाबद्दल तुला काय वाटतंय?
अ, यशाबद्दल हे सांगेन की खरंच हे यश त्यानं नावाजण्याजोगं मिळवलंय. सगळ्यांच्याच मनास अभिमानानं उंचावलं त्यानं. दुसरी गोष्ट, तो जरी लहान भाऊ असला, जसं त्याच्यासाठी मी बॅकबोन होतो तसा माझ्यासाठीही तो बॅकबोन होता. म्हणजे माझ्या पडता काळ असेल किंवा मला जिथं गरज पडेल तिथं तो कधीच लहान राहिला नाही माझ्यासाठी. मी ज्याप्रमाणे जेवढं त्याच्यासाठी उभा राहिलो तेवढाच तो माझ्यासाठी नेहमी राहिला.
हे दोघांनी एकामेकाला सपोर्टिव्ह भूमिका घेतलेली आहे.
सपोर्टिव्ह भूमिका घेतलेली आहे. एक आई वडिलांचं हे होतं, काही हो, तुम्ही एकत्र असाल तर तुमचं हे आहे, तुम्ही नेहमी एकत्र राहा, तुम्हाला काही कमी पडणार नाही.
तुझं वय किती आहे अनिकेत
माझं वय सत्तावीस आहे आता.
आणि संकेत तुझं?
माझं पंचवीस वय वर्ष आहे.
एकाचं पंचवीस वय आणि एका सत्तावीस आहे. सत्तावीस वर्षाचा जो मुलगा आहे तो एम एस आहे आणि पंचवीस वर्षाचा मुलगा आहे तो भाभा अणुसंशोधन केंद्रात क्लास वन पोस्टला. हे सगळ्यात मोठं गमक आहे की या कुटुंबाचं, बोबडे कुटुंबाचं असेल किंवा यांच्यामुळं अखंड चिंचणी गावाला सुद्धा समृद्धता लाभलेली आहे. अ, शेवटचे एक दोन प्रश्न संकेत. सध्या आपण यंग जनरेशन बघतोय, सगळे एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा पोलीस भरती किंवा तलाठी असेल याच्या मागे धावतायत, पण अजूनही लोकांना काही कुठल्या पोस्ट आहेत की अजून माहीत नाहीत लोकांना. आपल्या पोरांच्याकडे किंवा आपल्या ग्रामीण भागातील मुलांच्याकडे तेवढं पोटेन्शियल आहे, पण त्या पोस्ट माहीत नसल्यामुळे तिथंपर्यंत जाऊ शकत नाही. त्याबद्दल काय सांगशील?
हे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मला इंजिनिअरिंगला किंवा माझ्या मोठ्या भावाला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं होतं, त्याच्या मागंही आम्हाला म्हणजे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं त्याची ना नीट ना जे ह्या एक्झामबद्दल जास्त माहीत नव्हतं. तेव्हा अग्रणी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मालक जे सर्व सर्व रोहन दादा, त्यांनी आम्हाला एज्युकेशनसाठी हर स्टेपला आम्हाला त्यांनी पुढे पाऊल घालून आमच्या दोघांचं एज्युकेशन स्टार्टिंग त्यांनी केलं.
त्याच्यानंतर समजत गेलं की इंजिनिअरिंग नंतर ह्या बाकीच्या फाट्या असू शकतात. त्याच्यानंतर मी एकच सांगतो की एम पी एस सी म्हणा, यू पी एस सी म्हणा, हे सोडून अजून खूप साऱ्या ज्या क्लास वन अधिकारी पोस्ट आहेत, जसं की तुम्ही D R D O scientist पण आहात, इस्रो सायंटिस्ट आहे, आता बार्क आहेत, ह्या सोडून सुद्धा पी एस यू नावाचा एक सेक्टर असतो, त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या नियरली एटी पर्सेंट त्यांचे शेअर्स असतात, त्याही गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स आहेत, त्यामध्येही सुद्धा चांगली पोस्ट आहे.
बरोबर.
जसं की एच पी सी एल असेल, बी पी सी एल असेल, ओ एन जी सी असेल, ह्या सुद्धा लोकांनी त्या दृष्टिकोनातून वळलं पाहिजे. इन हा जे मोस्ट ऑफ लोकांना माहीत नाहीये, मोस्ट ऑफ लोकांना माहीत नाही याच्या मागचं कारण असं की त्याचं कॉम्पिटिशन टफ आहे, त्यामुळे लोकांना माहीत नाही.
तर लोकांना ते माहीत नाही. माहीत.
पण नक्कीच थोडीशी मेहनत, मी तर म्हणतो की इंजिनिअरिंग असणाऱ्या सर्व माझ्या मित्रांना मी एकच सांगू इच्छितो की प्रायव्हेट जॉब हा जॉब आहे, त्याचबरोबर तुम्ही मेहनत करत राहा, नक्कीच या पी एस यू सेक्टरमध्ये येणं खरंच खूप गरजेचं आहे. गव्हर्नमेंटमध्ये जॉब असणं खरंच चांगली गोष्ट आहे.
आता शेवटचा प्रश्न, अ, चिंचणी गावाला संकेतमुळे एक वेगळी ओळख निर्माण झाली का?
हो सर, झाली. मग महत्वाची म्हणजे याच्या मागचा असं आहे की चिंचणी अगोदरपासूनच एक इतिहास दाखवणारी चिंचणी आहे. जसं की नाथपंथामध्ये असणारे आमचे सद्गुरू महादेवनाथ महाराज असतील, त्याचबरोबर चिंचणी हा सांगली जिल्ह्यामध्ये एक राजकारणी दृष्टिकोनातनं खरोखर नाव पुढं असणारा माझा माझं गाव आहे. त्याचबरोबर चिंचणी हे एक शाही सम्राट शाही शाहिरांसाठी एक उच्च नाव दर्शवलेलं एक चिंचणी गाव आहे. आणि तोच वारसा तुम्ही जर पाहिला तर चिंचणीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चिंचणीतील लोक पुढे आहात, म्हणून ते राजकारणापासून ते इथपर्यंत, तर त्यातलाच मी एक प्यादा तुम्ही म्हणू शकताय की मी आज एक इंडियन सायंटिस्ट म्हणून चिंचणीतून एक प्यादा पुढे आलेला आहे आणि भविष्यातही असे अनेक प्यादे बाबा वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्हाला दिसून येतील.
अ, नक्कीच. आता आपण पाहिलं की अ, संकेतनं बोलता बोलता सांगितलं की मी कधीही टॉपर नव्हतो, ॲव्हरेज स्टुडंट होता. त्यामुळं अ, जरी काय कुणाला न्यूनगंड असेल की बाबा मला साठ टक्के पडतात किंवा सत्तर टक्के पडतात, मी कसं जाऊ तिथंपर्यंत, तर ते आता तेच सांगितलं यशाचं गमक की फक्त अ, साठ टक्के किंवा सत्तर टक्के पण मी टॉपर नाही म्हणून मागं न बसता मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर नक्कीच आपण यश प्राप्त करू शकतो. आणि त्याच्याबरोबर त्यांना हे देखील सांगितलं की ही इच्छा माझी नसून माझ्या आईची इच्छा इच्छा होती आणि ती मी पूर्ण केलेली आहे. त्याचा भाऊ म्हणतो की तो जसा अम, तो जसा त्याला म्हटला की तो माझ्या सपोर्ट सिस्टीम होती, तसा तोही त्याला सपोर्ट सिस्टीम करत होता. एकमेकांना सपोर्टिव्ह होते, घरची फॅमिली असेल त्यांना कायम एक बांधता आली आणि त्यामुळे खरं तर हे यश त्यांना प्राप्त झालंय.